नमस्कार. आपण संवाद कौशल्याबद्दल जाणून घेतलेलं आहे आणि ते सगळं ऐकल्यानंतर तुमच्या मनात जे जे काही उमटलं असेल ते कसं उमटलेलं आहे हे आम्हाला सुद्धा समजलं पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला काही टास्क देण्याचा आम्ही विचार केलेला आहे. टास्क म्हणजे एक छोटी ॲक्टिव्हिटी. तुमचं काम आम्ही वाढवणार नाही आहोत, नाहीतर म्हणाल की एपिसोड पण ऐकायचा आणि टास्क पण करायचा, मग आपलं काम कधी करायचं, असं काही तुम्ही मानू नका. तर संवाद हा आपण सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपण्यापर्यंत दिवसभर चालूच असतो. तर आता छोटीशी एक ॲक्टिव्हिटी अशी तुम्ही करायची आहे की तुम्ही घरातल्या लोकांशी जो जो काही संवाद साधता आहात किंवा तुमच्या कार्यालयामध्ये गेल्यानंतर तुम्ही गावामध्ये काम करत असताना जेव्हा तुम्ही संवाद साधता आहात तेव्हा ActiveListening स्किल्स म्हणजे काय, तर ऐकण्याची कला ही जी काही आपण त्याची माहिती घेतलेली आहे ती आपल्याला प्रत्यक्षात कृतीमध्ये आणता येते का, म्हणजे चांगलं श्रोता होऊन ऐकता येतं का, असा थोडासा आपण प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे ऐकत असताना आपण कसं ऐकतो आहे आणि प्रामुख्यानं बोलण्यापेक्षा ऐकण्याची कृती जास्त आपण करायची आहे येत्या काही दिवसांमध्ये. आणि दुसरं, आपण देहबोलीबद्दल किंवा नॉनव्हर्बल कम्युनिकेशनबद्दल बोललो तर त्याच्याबद्दल आपण सजग व्हायचं आहे थोडंसं आणि आपण ऑब्झर्व करायचं आहे की ज्यांच्याशी तुम्ही संवाद साधता आहात तेव्हा त्याचे शब्द आणि त्याला साजेशी अशी त्याची देहबोली आहे का, त्याचे एक्सप्रेशन कसे आहेत, आय कॉन्टॅक्ट कसा आहे, एकंदरीत बॉडी पोश्चर आणि जेस्चर्स त्याची कशी आहे, हे आपण निरीक्षण करायचं आहे. आणि ॲट the same time तुम्ही जेव्हा त्याच्याशी बोलता आहात तेव्हा योग्य देहबोलीचा वापर तुम्ही करता आहात का याची सजगपणे तुम्ही कृती करायची आहे आणि तुमची जी काही निरीक्षणं आहे ती इथे नोंदवायची आहेत. कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवायचं आहे की असा ActiveListening आणि देहबोलीचा वापर केल्यामुळे तुमच्या संवादामध्ये काय सकारात्मक काही बदल झाले का किंवा काही नकारात्मक अनुभव आले तरीही तुम्ही सांगायला हरकत नाहीये. आणि हा टास्क, ही छोटीशी ॲक्टिव्हिटी तुम्ही अगदी आनंदानं पूर्ण कराल अशी माझी पूर्ण अपेक्षा आहे. आम्ही तुमच्या कॉमेंट्सची, प्रतिसादाची नक्कीच खूप वाट बघत आहोत. धन्यवाद.